या फ्लेवरचे तुम्ही कुल्फीज खाल तर मार्केटची जी kulfi आहे ती तुम्ही कधीच आणणार नाही, त्या सगळ्या kulfi तुम्ही विसरून जाल. मस्त झटपट kulfi तयार होतात आणि भरपूर फ्लेवर आपण याच्यापासून तयार करू शकतो. त्याच्यासाठी आपल्याला गॅसवर एक पसरट कढई ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1 लिटर दूध घ्यायचे. तर इथे मी फुल फॅट दूध वापरलेलं आहे, म्हशीचंच वापरायचे कारण म्हशीचं दूध घट्ट असतं, गाईचं दूध असतं ते पातळ असतं. आणि याच्यामध्येच आपल्याला 2 टेबलस्पून मिल्क पावडर टाकायची. दूध थंड असतानाच मिल्क पावडर टाकायची, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. त्याच्यानंतर गॅस चालू करायचा आहे आणि हे दूध आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. जर सुरुवातीला आपण 1 लिटर दूध घेतलं होतं, साधारण अर्ध लिटर दूध होईपर्यंत आपल्याला हे चांगलं उकळून घ्यायचं आहे, म्हणजे याची अर्धीच क्वांटिटी आपल्याला करून घ्यायची आहे. तर आपलं दूध आहे ते आता अर्ध झालेलं आहे बघा, भरपूर घट्ट झालेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 5 चमचे खवा घालायचा आहे. तर मी हा घरीच बनवलेला आहे, ताजा खवा आहे, त्याच्यामुळे मी डायरेक्टली तसाच टाकलेला आहे. तुमच्याकडे जर फ्रीजमध्ये ठेवलेला असेल तर तो किसून घालायचा आहे. याच्यानंतर आपल्याला 6 ते 8 टेबलस्पून साखर घालायची आहे. तर तुम्हाला किती प्रमाणात गोड आवडतं किंवा मग तुम्हाला कोणत्या फ्लेवरच्या कुल्फीज बनवायच्या आहेत त्याच्यानुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे कोणत्या फ्लेवरसाठी तुम्हाला किती साखर लागते त्याचा अंदाज येऊन जाईल. तर याच्यानंतर आपल्याला साधारण 2 मिनिटासाठीच हे उकळून घ्यायचे. तर आपला कुल्फीचा बेस आहे तो तयार झालेला आहे. हा पूर्णतः थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर हा बेस मी 5 बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. ज्या फ्लेवरच्या kulfi तुम्हाला जास्त बनवायच्या आहेत त्याच्यामध्ये मी थोडंसं जास्त बेस घेतलेला आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला mawa kulfi बनवायची आहे, त्याच्यासाठी मी इथे याच्यामध्ये वेलची पूड घातलेली आहे. जर मावा इसेन्स असेल तर तो टाका, नाही टाकला तरीसुद्धा चालेल, कारण याच्यामध्ये आपण अगोदरच मावा वापरलेला आहे, त्याच्यामुळे ह्या कुल्फीची टेस्ट उत्तम येते, खूप सुंदर असा फ्लेवर तयार होतो. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि साईडला ठेवायचे किंवा मग तुम्ही मोल्डमध्ये भरू शकता. तर दुसरा आपल्याला याच्यानंतर फ्लेवर तयार करायचा आहे तो म्हणजे आपला केसर पिस्ता. तर याच्यामधला जो बेस आहे तो मी गरम असतानाच साईडला थोडासा काढून घेतला होता आणि त्याच्यामध्ये केसर भिजत घातलं होतं. ते केसर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे आणि याच्यामध्येच पिस्ताचे काप टाकायचे आहेत. मी थोडेसे बदामाचे सुद्धा घातलेले आहेत. हा आपला फ्लेवर तयार झालेला आहे केसर पिस्ता, खूप टेस्टी असा हा फ्लेवर तयार होतो. व्यवस्थित मिक्स करायचा आहे आणि हा सुद्धा आपल्याला साईडला ठेवायचा आहे. तर सगळे जे फ्लेवर आहेत एक से बढकर एक आहेत, खूप टेस्टी असे फ्लेवर तयार होतात. याच्यानंतर आपला फ्लेवर आहे तो आहे मँगो फ्लेवर. त्याच्यासाठी इथे मी मँगो क्रश घेतलेला आहे. जर आपण क्रश वापरला तर तो गोड असतो. तर तुम्हाला मँगो फ्लेवरचे जर kulfi बनवायची असेल तर सुरुवातीला आपण जो बेस बनवलेला आहे त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण थोडंसं कमी वापरायचं आहे. तर आपल्या कुल्फीला छान छान रंग येण्यासाठी याच्यामध्ये थोडंसं मी येलो फूड कलर टाकलेला आहे, तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे आपली kulfi दिसायला सुद्धा खूप छान दिसेल. त्याच्यानंतरचा आपला फ्लेवर आहे चॉकलेट फ्लेवर. तर मी इथे डार्क कंपाऊंड घेतलेला आहे किंवा मिल्क कंपाऊंड घेऊ शकता. तर हा फ्लेवर बनवताना आपल्याला काय करायचं आहे, जो बेस आहे आपला तो थोडासा गरम असतानाच त्याच्यामध्ये आपलं कंपाऊंड आहे ते बारीक कट करून याच्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होतं. जर तुमच्याकडे हे कंपाऊंड नसेल तर डेअरी मिल्क तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. तुम्हाला चॉकलेट फ्लेवरची जर kulfi बनवायची असेल तर बेस बनवताना साखरेचं प्रमाण थोडंसं कमी वापरायचं आहे. हा सुद्धा फ्लेवर खूप टेस्टी लागतो, मुलं खूप आवडीने खातात. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये जे आपण चॉकलेट वापरलेलं आहे ते पूर्णतः वितळवून घ्यायचे. याच्याऐवजी कोको पावडरसुद्धा वापरू शकता, पण कोको पावडरपेक्षा जर आपण कंपाऊंड किंवा मग डेअरी मिल्क वापरली तर त्याची चव खूप छान येते. याच्यानंतरचा फ्लेवर आहे तो आहे आपला गुलकंद फ्लेवर. गुलकंद फ्लेवर बनवताना सुद्धा आपल्याला सुरुवातीला बेसमध्ये साखर कमी टाकायची आहे. तर मी क्वांटिटी कमी ठेवली म्हणून याच्यामध्ये अर्धा चमचाच गुलकंद टाकलेला आहे. त्याच्यानंतर रोज इसेन्स घातलेला आहे आणि थोडासा फूड कलरसुद्धा टाकलेला आहे. रोज इसेन्स असेल तर टाका किंवा नाही टाकला तरीही चालेल, कारण गुलकंदनीच आपल्या कुल्फीला खूप छान फ्लेवर येतो. गुलकंद व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्या पाचही प्रकारचे जे कुल्फीचं मिक्सचर आहे ते तयार झालेलं आहे बघा. तर कुल्फीचं मोल्ड घ्यायचं आहे आपल्याला. तर कुल्फीचं मोल्ड वापरताना ही प्लास्टिकची स्टिक आहे ती आपल्याला अजिबात वापरायची नाही आहे, कारण काय होतं, आपली kulfi सेट झाल्यानंतर जी प्लास्टिकची स्टिक आहे ती निघून येते आणि आपली kulfi आहे ती मोल्डमध्येच राहते. तर आपल्याला कुल्फीच्या मोल्डमध्ये हे मिक्सचर आहे ते भरून घ्यायचं आहे. तर सगळ्या फ्लेवर्सचे मिक्सचर आहे मी याच्यामध्ये कुल्फीच्या मोल्डमध्ये भरणार आहे. तर याचं झाकण लावून आपल्याला लाकडी बघा स्टिक भेटतात याप्रमाणे, तर त्या याच्यामध्ये घालायच्या आहेत. थोड्याशा लांब आहेत म्हणून मी त्या कट केलेल्या आहेत आणि याच्यामध्ये घालायच्या आहेत. त्याच्यामुळे आपली kulfi आहे ती सेट झाल्यानंतर अगदी सहज निघते. याच प्रकारे मोल्डमध्ये बाकीचे कुल्फीचं जे मिक्सचर आहे ते सुद्धा आपल्याला भरून घ्यायचे आणि हे भरल्यानंतर आपल्याला फ्रीझरमध्ये 7 ते 8 तासांसाठी आपली kulfi सेट होण्यासाठी ठेवायची आहे. साधारण 7 ते 8 तासात झालेले आहेत. मी दुसऱ्या दिवशी मोल्ड काढलेला आहे. तर एका बाउलमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये कुल्फीचं मोल्ड ठेवायचं आहे आणि त्याला थोडंसं पाणी लावायचं म्हणजे आपली kulfi आहे ती सहज मोल्डमधून निघते. साधारण अर्ध्या एक मिनिटासाठी ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला kulfi काढायची आहे. हे अगदी सहज निघते. ही आपली तयार झालेली आहे गुलकंद फ्लेवरची kulfi. खूप टेस्टी अशी kulfi तयार होते आणि अगदी सहज निघतात बघा. हा आहे आपला चॉकलेट फ्लेवर.
मी सगळे कुल्फीज काढलेले आहेत. मस्त असे आपले फ्लेवर तयार झालेले आहेत आणि खूप टेस्टी होतात. या उन्हाळ्यात तुम्ही नक्की बनवा आणि तुम्हाला हे फ्लेवर कसे वाटले आणि त्याची टेस्ट कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका.